मंगरूळनाथ येथील शाळा क्रमांक 2 येथे स्नेह संमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार श्याम खोडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले की, या शाळेतून त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतले आहे. आज या शाळेची प्रगती पाहता शिक्षक व विद्यार्थी यांच्यासाठी आवश्यक सुविधा परिपूर्ण करण्यासाठी शासकीय स्तरावर यांच्याकडून पूर्ण प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी मंचावर माजी नगराध्यक्ष प्राध्यापक वीरेंद्र सिंह ठाकूर, माजी मुख्याध्यापक मंकटलाल लोहिया, के. टी. मुंजे, सुनील मालपाणी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी उत्कृष्ट समूह नृत्यातून महाराष्ट्र संस्कृतीचे सादरीकरण केले. स्नेह संमेलनाला विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगरुळ पीरमधून सुनील भुतडा. तर मग कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.